बघा, मी तर रीड करतो, माझ्यासमोर बुक आहे बघा, तर मी रीड करतो प्रश्न. ठीक आहे, तुम्ही तुमच्यासमोर तुमचं बुक घेऊन तिथं तुम्ही रीड करा प्रश्न आणि समोर अगोदर बुक ठेवा आणि नंतर प्रश्न बघा. बघा, प्रश्न असा आहे, सुयशने 2.1/2 किलोग्राम आणि आशिषने 3.1/2 किलोग्राम साखर आणली, तर दोघांनी मिळून किती साखर आणली आणि साखरेचा भाव जर 32 रुपये प्रति किलो असेल तर साखरेची एकूण किंमत किती, असा प्रश्न आहे बघा. ठीक आहे, हे पहा प्रश्न सोडवताना
प्रश्न सोडवताना सुयशने किती साखर आणली होती? सुयशने 2.1/2 किलोग्राम साखर आणली होती. 2.1/2 किलोग्राम साखर आणली.
तर आशिषने 3.1/2 किलोग्राम साखर आणली. बघा, या दोघांनी जी साखर आणलेली ती आपण एकदा लिहून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर काय म्हटलं, दोघांनी मिळून किती साखर आणली, याचा अर्थ काय की दोघांची आपल्याला बेरीज करावी लागणार. तर मग दोघांची आपण काय करूया, बेरीज करूया सिंपल. तर बघा, मग दोघांनी मिळून आणलेली साखर बरोबर बेरीज करूया. 2.1/2 अधिक 3.1/2. इथं बघा, बेदुनी 4 आणि 1 5, 5/2 अधिक बेत्रिक 6 आणि 1 7, 7/2. अशा प्रकारे 7 आणि 5 12 होणार आणि छेदामध्ये 2. बघा, 2च्या पाड्यामध्ये 12 असतात, 2च्या पाड्यामध्ये 12 असतात, किती नंबरला असतात, 6 नंबरला, म्हणून बेसकी 12 असं आपण म्हणतो. म्हणजेच दोघांनी मिळून किती किलो साखर आणलेली आहे, 6 किलोग्रॅम साखर आणलेली आहे, 6 किलोग्रॅम. म्हणजे तुम्हाला आता माहीत झालं की दोघांनी मिळून 6 किलोग्रॅम साखर आणलेली आहे, बरोबर. प्रश्न असा विचारला की जर साखरेचा भाव 32 रुपये किलो असेल तर साखरेची एकूण किंमत किती. आता 6 किलो साखर आणलेली आहे आणि साखरेचा भाव किती आहे, 32 रुपये किलो, म्हणजे आपल्याला गुणाकार करायचा आहे. म्हणून साखरेची एकूण किंमत साखरेची एकूण किंमत, साखरेची एकूण किंमत बरोबर बघा 32 रुपये भाव आहे, गुणीला आपण करणार किती किलो साखर आहे 6 किलो, म्हणजे इथं आपण करणार गुणाकार, तर साइन दुने 12, हातचा आपला 1, साइन त्रिक 18 आणि 1 19, म्हणजेच 32 रुपये किलो जर साखर असेल आणि 6 किलो साखर त्या दोघांनी मिळून जर आणली तर त्यांना किती रुपयाला ती साखर पडली, तर 192 रुपयाला त्यांना ती साखर पडली. ठीक आहे, बघा लागवड सांगितलेली आणि उरलेल्या भागात वांग्याची लागवड. आता आपल्याला उरलेला भाग माहीत नाहीये, परंतु आपल्याला पूर्ण एकत्र भाग किती आहे ते अगोदर काढावं लागेल. म्हणजे 2/5 भाग आणि 1/3 5 हा भाग दोन्ही मिळून जो भाग तयार होईल त्याच्यामधून हा भाग आपण काढून टाकायचा आणि उरलेला भाग काय असणार, तो असणार वांग्याची लागवड. ठीक आहे, मग चला बघूया परसबागेचा पूर्ण भाग असं आपण लिहूया. म्हणून परसबागेचा पूर्ण भाग बरोबर 2/5 अधिक 1/3 बरोबर. बघा छेद समान नाहीये, क्रॉस मल्टिप्लाय होणार, 3 दुने 6 अधिक 5 1 5, छेदामध्ये 5 त्रिक 15, तर 6 आणि 5 11 होणार आणि छेदामध्ये 15. म्हणजे बघा परसबागेचा पूर्ण भाग त्याच्यामध्ये 11/15 एवढी लागवड केलेली आहे. आता पूर्ण भाग जर तुम्हाला पाहिजे झाला तर आपल्याला माहिती आहे जो छेदामध्ये जो नंबर असतो तो काय असतो, पूर्ण भाग असतो. म्हणजे पूर्ण भाग किती आहे त्यामध्ये 15 हा पूर्ण भाग आहे. ठीक आहे, आणि त्यापैकी 2/5 बटाट्याची लागवड आणि 1/3 हा भाग पालेभाज्यांची लागवड, या दोघांची जर आपण बेरीज केली तर टोटल 11 भाग जो आहे तो ऑलरेडी लागवड झालेला आहे. मग उरलेला भाग म्हणजे आपल्याला ह्या 15 भागामधून 11 हा भाग काय करावा लागेल, मायनस करावा लागणार. ठीक आहे, मग बघूया. म्हणून वांग्याची लागवड पूर्ण भाग किती आहे? 15, म्हणजेच 15/15 हा पूर्ण भाग वजा यामधून 11/15 हा जो भाग आहे हा भाग आपल्याला वजा करावा लागणार. म्हणून 15मधून छेद समान आहे इथं, म्हणून 15तून जर आपण 11 काढले तर उरणार 4/15. तर 4/15 भागात, म्हणून 4/15 भागात वांग्याची लागवड केली. ओके, अशा प्रकारे दुसरं उदाहरण आपलं संपलेलं आहे. बघा तिसरं उदाहरण तुम्ही बुकमध्ये बघा, मी तर वाचतोय बघा आणि लक्ष द्या व्यवस्थित. संदीपने एका रिकाम्या हौदात 4/7 भाग इतके पाणी भरले. त्यानंतर त्या हौदात रमाकांतने 1/4 भाग इतके पाणी भरले. उमेशने त्याच हौदाचा 3/14 भाग पाणी बागेतील झाडांना दिले. हौदाची पूर्ण क्षमता 560 लिटर असेल तर हौदात किती लिटर पाणी शिल्लक असेल, असा प्रश्न आहे बघा. चला मग आपण सोडवूया. सोडवताना सर्वात अगोदर काय, संदीपने एका रिकाम्या हौदात 4/7 भाग इतके पाणी भरले आणि त्यानंतर रमाकांतने 1/4 भाग इतका तो भरला. हा दोघांनी भाग भरलेला आहे बघा. आणि आपल्याला म्हटलं उमेशने त्या हौदाचा 3/14 भाग इतके पाणी बागेतील झाडांना दिले आणि हौदाची पूर्ण क्षमता जर 560 लिटरची असेल तर हौदात किती लिटर पाणी शिल्लक असेल. आता प्रश्न एकदा वाचल्यावर तो समजायला हवा. पहिली गोष्ट म्हणजे इथं काय बघा की संदीपनं 4/7 भरला आणि रमाकांतने 1/4 भरला, म्हणजे पूर्ण हौदामध्ये ह्या दोघांनी पाणी टाकलेलं आहे त्यांच्या त्यांच्या हिशोबाने. ठीक आहे. आणि आपल्याला सांगितलं की पूर्ण हौद जो आहे तो 560 लिटरचा आहे, म्हणजे 560 लिटरपैकी 4/7 संदीपने पाणी टाकले, 560 लिटरपैकी 1/4 एवढे पाणी कोणी टाकले तर ते टाकले रमाकांतने. अगोदर आपल्याला हे काढावं लागेल तेव्हा आपल्याला उत्तर येणार. तर चला काढूया मग. संदीपने बघा किती टाकले, म्हणून संदीपने, तुम्ही जर बघितलं हे आपल्याला लिटरमध्ये दिलेलं आहे का नाही, तर अपूर्णांकात आहे. आपल्याला समजत नाही आहे नेमकं की लिटर किती लिटर पाणी आपण म्हणणार का हे 4/7 लिटर आहे म्हणून, असं आपल्याला मोजता येत नाही. अगोदर याला लिटरमध्ये काढावं लागेल, किती लिटर पाणी टाकले हे ओळखावं लागेल अगोदर. म्हणून बघा संदीपने टाकलेले पाणी बरोबर. आता जर लिटर काढायचं आहे, टोटल आहे 560 लिटर, त्यापैकी एवढा टाकलेला आहे 4/7, मग तो असा काढावा लागतो 560 लिटर गुणिला 4/7 बरोबर. आता हे बघा इथं आपण डायरेक्टली मल्टिप्लाय करू शकतो. तर बघा 7 एके 7, 7 8 56 आणि हा 0 जसाच्या तसा. म्हणजे बघा इथं काय काय उरले मग बघा 8 चोक 32 आणि हा 0 जसाच्या तसा. म्हणजे संदीपने टाकलेले पाणी 320 लिटर आहे, 320 लिटर आहे. संदीपने टाकलेले पाणी किती आहे मग 320 लिटर. आता याप्रमाणे आपण रमाकांतने टाकलेले पाणी काढूया. 560 लिटरच्या 1/4 भाग भरलेला आहे. तर इथं बघा 4 एके 4, 4 एके 4, तुमचा एक उरलेला आहे, तर 4 चोक 16 आणि हा 0 जसाच्या तसा. म्हणजे 140 आणि 1, 140 एक 140, म्हणजे 140 लिटर एवढे पाणी कुणी टाकलेले आहेत तर ते रमाकांतने टाकलेले आहे. आता बघा आपल्याला दोघं पण लिटरमध्ये माहीत झाले, आता आपण इझिली काढू शकतो. म्हणजे टोटल किती, टोटल हौद किंवा टोटल हौद किती होता 560 लिटरचा, आणि संदीपने टाकलेले आहे 320 लिटर आणि रमाकांतने टाकलेले आहे 140 लिटर आणि टोटल 560 लिटर. म्हणजे 560 लिटरमधून आपल्याला हे दोघं जण मायनस करायचे, तेव्हा आपल्याला उरलेले पाणी मिळणार. मग बघा म्हणजे दोघांनी मिळून त्या टाकीमध्ये 460 लिटर पाणी टाकले होते. आता आपण हे पूर्ण काढलेलं आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं की उमेशने काय केलं होतं, त्या हौदामध्ये जेवढे पाणी होते 560 लिटर त्याच्यापैकी 3/14 भाग बुकमध्ये दिलेला आहे बघा, 3/14 भाग हा कुणाला दिला होता, बागेतील झाडांना देऊन टाकला होता. ठीक आहे, म्हणजे याच्यापैकी 560 लिटरपैकी 3/14 भाग झाडांना दिला, म्हणजे किती आपण बघूया. परस बागेतील झाडांना दिलेले पाणी, एकूण पाणी आहे 560 लिटर, त्यापैकी 3/14 एवढा भाग कशाला दिला, झाडांना. म्हणजे बघा इथं 14 एके 14, 14 चोक 56 आणि हा 0 जसाच्या तसा. म्हणजे इथं 40 आणि इथं 3, 40 आणि 3चा गुणाकार 4 त्रिक, शॉर्टकट असतो बघा, 4 त्रिक 12 आणि 0 जसा तसा, म्हणजे 120 लिटर 560 पैकी 120 लिटर हे कशाला दिलं? झाडांना दिलं. मग आता उरलेलं पाणी आपल्याला काढायचं म्हणून. हां, तर आता बघा इथं हौदातील शिल्लक पाणी आपल्याला काढायचे आहे, बरोबर. मग दोघांनी मिळून किती पाणी टाकलेलं त्याच्यामध्ये? 460 लिटर. 460 लिटर वजा बागेला किती पाणी दिलेले? 120 लिटर, म्हणून 120 लिटर. तर 0 मायनस 0 0, 7हून 2 गेले तर 4 आणि 4हून 1 गेला तर 3, म्हणजे हौदामध्ये 340 लिटर पाणी शिल्लक राहणार. ओके, तर अशा प्रकारे सराव संच 10 आपला इथं संपलेला आहे. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.